नमस्कार मित्र हो, rashtriya kutumb labh yojana या योजनेअंतर्गत एक रकमी कुटुंबाला 20,000 रुपये अनुदान हे शासनाकडून दिलं जातं. मित्रो, या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर नेमकी पात्रता काय लागणार आहे, अटी शर्ती यासाठी काय आहेत, अर्ज करण्यासाठी आवश्यक कागदपत्र नेमकी काय लागणार आहेत, अर्ज नेमका कुठे करावा लागणार आहे, चला याविषयीची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्र पाहूयात राष्ट्रीय कुटुंब लाभ योजनेसंदर्भात सविस्तर अशी माहिती. मित्र हो, राष्ट्रीय कुटुंब लाभ योजना ही एक केंद्र पुरस्कृत योजना आहे. सामाजिक न्याय विभागामार्फत ही योजना राबवली जाते. आता मित्र हो, 20,000 रुपये अनुदान एक रकमी कोणत्या कुटुंबाला नेमकं दिलं जातं, तर या ठिकाणी आपण पाहू शकता, ग्रामीण किंवा शहरी भागाच्या दारिद्र्य रेषेखालील कुटुंबाच्या यादीत नोंद असलेल्या 18 ते 59 वयोगटातील कर्ता स्त्री किंवा पुरुष मरण पावल्यास कुटुंबियांना एक रकमी 20,000 रुपये दिले जाते. तर मित्र हो, ग्रामीण किंवा शहरी भागाच्या दारिद्र्य रेषेखालील कुटुंबाच्या यादीत नोंद असलेल्या 18 ते 59 वयोगटातील कर्ता स्त्री किंवा पुरुष जर मरण पावला तर त्या कुटुंबाला एक रकमी 20,000 रुपये अनुदान या योजनेअंतर्गत दिलं जातं. आता मित्र हो, या योजनेअंतर्गत आपल्याला जर अर्ज करायचा असेल तर त्यासाठी आवश्यक कागदपत्र नेमकी काय लागणार आहेत, तर विहित नमुन्यामध्ये आपल्याला मित्र हो अर्ज करायचा आहे. मित्र हो, या योजनेचा लाभ मृत्यू पावलेल्या स्त्री किंवा पुरुषाच्या विधुरास किंवा विधवेस, अज्ञान मुलांना, अविवाहित मुलींना, अवलंबून असलेल्या आई वडिलांना हे अनुदान दिलं जातं, म्हणजे या योजनेचा लाभ दिला जातो. या योजनेसाठी मित्र हो अर्ज करण्यासाठी तलाठी यांच्याकडील जबाब, पंचनामा अहवाल आवश्यक आहे. त्यानंतर मृत्यूचा दाखला, जन्ममृत्यू नोंद वहीमधील मृत्यूची नोंद असलेल्या पानाची छायांकित प्रत, वयाचा पुरावा, त्यानंतर रहिवाशी दाखला, आधार कार्ड, रेशन कार्ड, निवडणूक ओळखपत्र, अर्जदाराचे फोटो, बँक पासबुक झेरॉक्स इत्यादी कागदपत्र मित्रो आपल्याला अर्ज करण्यासाठी आवश्यक असणार आहेत. मित्रो, अर्ज आपल्याला विहित नमुन्यामध्ये आपल्या जवळच्या तहसील कार्यालयामध्ये किंवा सेतू सुविधा केंद्रामध्ये देखील आपण यासाठी अर्ज करू शकता. तर मित्रो, ही होती राष्ट्रीय कुटुंब लाभ योजनेसाठी अर्ज करण्यासाठी आवश्यक कागदपत्र काय लागणार आहेत, पात्रता नेमकी काय आहे, अटी शर्ती काय आहेत, अर्ज नेमका कुठे करावा लागणार आहे याविषयीची ही सविस्तर अशी माहिती. ही माहिती मित्रो आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा आणि आपल्या इतर मित्रांना ही माहिती जास्तीत जास्त व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.